नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुगाच्या शेंगाची आमटी कशी करायची आहे ती बघणार आहोत. चला तर मग मी येथे मुगाचे शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने शेंगा सोलून घ्यायच्या. मु आमटी करण्यासाठी आपण साहित्य बघू. चार ते पाच मिरच्या, बारीक कट केलेली कोथिंबीर. इथे मी शेंगदाणे भाजून त्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या. एका कढईमध्ये चार मिरच्या टाकून आपण त्यावर थोडंसं तेल टाकून त्या मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या छान भाजून घ्यायच्या. नंतर आपण त्यामध्ये आपले मुगाचे दाणे टाकून द्यायचे. मुगाचे दाणे टाकून छान असं परतून घ्यायचं. दाणे तुम्ही जेवढे छान भाजताल तेवढी आमटी खायला छान होते. दाणे भाजल्याच्या नंतर आपण हे मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही मिक्सर नसेल तर खलबत्त्याही काढू शकता. त्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ, थोडं चवीपुरतं मीठ, छान असं फिरवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. एक कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झाल्याच्या नंतर मोहरी मोहरी तडतडल्याच्या नंतर जिरं घालायचं, कढीपत्ता, बारीक कट केलेला लसूण घालायचा. ते छान परतून त्यामध्ये कट केलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद घालायची. हळद घालून छान हलवून घ्यायचं. नंतर आपण ते मिश्रण काढलेलं यामध्ये टाकून द्यायचं. मिश्रण टाकून छान असं परतून घ्यायचं. पाच मिनिट तेलामध्ये परतवल्यानंतर आपण येथे गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला जेवढी घट्ट पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तर दोन वाट्या पाणी टाका. मी ते या पद्धतीनं केलेले आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं बारीक कूट घालायचं, चवीपुरतं मीठ, मीठ टाकून छान हलवून घ्यायचं. पाच मिनिट आपण आपल्या भाजीला उकळी येऊ द्यायची. पाच मिनिटानंतर पाहू शकता आपली भाजी येथे तयार झालेली आहे.
या या पद्धतीने आपली आपण भाजी तयार करून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.